सांगली शहरात आम्ही गेल्या आठ वर्षांपूर्वी जी विकास कामे केली त्याच कामांचे उद्घाटन भाजप करत आहे. आठ वर्ष कमळाने काहीच केलं नाही, पण पुन्हा मतांची भीक मागण्यासाठी भाजपाचे नेते तुमच्या दारात आलेत, अशी खरमरीत टीका राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी केली. दरम्यान शहरात अठ्ठावीस असे उमेदवार आहेत जे भाजपाचा पराभव करतील. भाजपच्या पंचवीस ते तीस जागाच निवडून येतील असा दावा त्यांनी यावेळी बोलताना केलाय. महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी जयंत पाटील हे सांगलीत आले होते. यावेळी त्यांनी प्रभाग क्रमांक दहा मध्ये प्रचार सभा घेतली. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले, महापालिका निवडणुकीच्या रिंगणात अठ्ठावीस असे उमेदवार उभे आहेत, ते भाजपचा पराभव करतील. पंचवीस ते तीसच्या पुढे भाजपच्या जागा येणार नाहीत. आल्या तर मला आश्चर्य वाटेल. काँग्रेस आणि राष्ट्रवादी त्यांच्या विरोधात आहेच, पण आणखीन एक पक्ष त्यांच्या विरोधात लढत असल्याचं सूतोवाच त्यांनी यावेळी बोलताना केलंय. सांगली करू चांगली अशी घोषणा सध्याच्या पंतप्रधानांनी काही वर्षांपूर्वी सांगलीत केली होती, पण आतापर्यंत सांगलीला काहीही मिळालं नाही. भाजपने आतापर्यंत वेगवेगळ्या शहरामध्ये दिलेली आश्वासनं फेल ठरलेत. मुख्यमंत्र्यांनी देखील सांगलीत येऊन मोठी आश्वासनं सांगलीसाठी दिली, मात्र गेली अनेक वर्ष राज्यात कुणाची सत्ता आहे असा सवालही पाटील यांनी यावेळी विचारलाय. जो जो हुआ है वो हमने किया है, आठ साल में कमल ने कुछ नहीं किया है, अब आपके दरवाजे पे आए हैं वोटों की भीख मांगने, अशी शायरी करत टोला लगावलाय.
मुद्दा क्या है? जो जो हुआ है वो हमने किया है. आठ साल में कमल ने कुछ नहीं किया है. अब आपके दरवाजे पे आए हैं वोट की भीख मांगने को, क्योंकि हमने कुछ काम किया है. मेरे चार साथीदार आपसे वफादारी निभाएंगे. ये बेवफा नहीं है, ये वफादार है, इसलिए हमारे साथ है. हमारे साथ न सत्ता है, न पैसा है, न गुंडगिरी की ताकत है. हम चारों आपके तरफ से अगर चुनाव में चुन के आते हैं तो मैं, विशाल पाटिल और विश्वजीत कदम ये वादा करते हैं कि पाँच साल में ये जो चार हमारे भाई और बहन आपको जो वादा करेंगे वो वादा हम निभाएंगे. हमारी वो जिम्मेदारी रहेगी, आप कोई चिंता मत करिए. तर काँग्रेसयुक्त भारत भाजपा केली, आमच्यातनंच माणसं तिकडे घेतली आणि आज या शहरातलं पॅनल उभा करण्यासाठी जागोजागी प्रयत्न करतायत. तुम्हाला लोक सांगतील हे कसे येणार, यांचे पन्नासच निवडून आलेले. अठ्ठ्याहत्तर वजा पन्नास किती राहिले? अठ्ठावीस. अठ्ठावीस ठिकाणी असे उमेदवार उभे आहेत की तेही भाजपचा पराभव करणार आहेत.
त्यामुळे पंचवीस तीसच्या पलीकडे भाजप गेली तर मलाही आश्चर्य वाटेल. भारतीय जनता पक्षाला सर्व थरातून विरोध होतोय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात आहेच, पण आणखीन एक पक्ष त्यांच्या विरोधी लढतोय आणि त्यामुळं भारतीय जनता पक्ष मेजॉरिटीपर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे सत्तेवर आल्यावर, आम्ही निवडून आल्यावर अमकं करू तमकं करू हा म्हणायचा चान्स आता त्यांचा कमी झाला आहे. तुमचा आशीर्वाद असेल माझ्या ह्या चारही.